स्वागत तुमचं आपल्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये. आज खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय आणि खूप दिवसानंतर म्हणजे ज्या दिवशी गणपती बसला त्या दिवशी आपण नवीन चॅनल चालू केलं आणि त्या दिवशी पहिला ब्लॉग होता ना, आज विसर्जन आहे गणपतीचं आणि त्या दिवशी दुसरा ब्लॉग आहे आज. तर गाईज, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर आजचा ब्लॉग खूप मस्त होणार आहे. चला भेट. चालले आरतीला, आज खूप आरती होणार आहे. तर चला.
कृपा देवाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठे धरते महागौरा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित पारा तुझी गौरी उमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित.
आता आरती झाली आहे, आता चाललोय घरी. मस्त थोडं बसू, फोन चार्जिंग लावतो, गाणे वाजवतो आपण साऊंड थोडं. मग दोन दोन एक एक दोन वाजता विसर्जन होईल. मग आमच्या आज गावात पण आमची पंगत आहे गणपती विसर्जन निमित्त. तर चला तुम्हाला तो पण ब्लॉग दाखव, तोपर्यंत बाय बाय. तर तो जाणार ना सोबत. आमच्या शेतात आलेल्या कपाशी खूप मोठी आहे. एक तर आमच्या गावात चित्ता म्हणजे सॉरी सॉरी बिबट्या सुटलाय. बिबट्या कसा असतो. तर काय आता टाइम झालाय आरतीचा. इकडं ये आणि हा दुर्गा दुर्वा ना रे
बोल गणपती बाप्पा गजानन गणपती महाराज की
गजानन बाप्पा महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नवा रेशमी शेला पायान घातला घुंगराचा वाला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. दुर्वाशमी फूल जास्वंदीचा, नैवेद्य एकवीस मोदकांचा, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया रे बाप्पा मोरया, मोरया मोरया रे बाप्पा मोरया, मोरया मोरया रे बाप्पा.
मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया.
फायनली गणपती बाप्पा गेलाय आमचा. आता निघालोय आम्ही घरी. इकडं आमचा रस्ता, हे पाणी इकडं मोये मोये झालेला आमचा. इकडं खूप मोये मोये आहे, त्यामुळे डायरेक्ट घरी भेटूया आपण. इकडे खूपच भारी नजारा भेटला आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मी. हे बघा खतरनाक. इथं जा, इथं जाता नाही येत का रे? कस काय जायला जागेच नाही. अरे यार लय भारी. जाऊ द्या गाईस, हो जाता आलो तर ब्लॉग बनवू तिथं. घरी आलोय आम्ही, ते त्यांच्या घरी गेली. खूप मूड ऑफ झाला गाईस तिथं जाऊन, खूप घाण होती, हम्म, मजा नाही आली येऊन. पण गणपती बाप्पाला मिस करू आम्ही. तर मग आता अजून गावात जायचं, ब्लॉग खूप मोठा होणार आहे. तोपर्यंत बाय. आजचा ब्लॉग इथपर्यंतच मी एंड करतोय, कारण मला नंतर ब्लॉग काढता नाही आला. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.